नमस्कार, मी dr pranita, Shree Vishwambhar Ayurveda या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शीतपित्त म्हणजेच पित्ताचा त्रास होऊन पित्ताच्या गांधी अंगावरती उठणं किंवा ॲलर्जीमुळे अंगावरती गांधी उठणं या आजाराबद्दल माहिती बघणार आहोत, ज्याला urticaria असं देखील म्हटलं जातं. शीतपित्त असं आयुर्वेदामध्ये का म्हटलेलं आहे? कारण पित्त हे तर उष्ण गुणाचे असते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर जे थंड गुणाचे कफ आणि वात आहेत ते काही कारणांमुळे त्यांच्या नॉर्मल लेवलपेक्षा वाढलेले असतात, खराब झालेले असतात आणि पित्त हे तर ऑलरेडी वाढलेलं असतं. तर हे तीनही दोष प्रकोपित होऊन रक्ताला खराब करतात आणि त्वचेच्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी गांधीलमाशी चावल्याप्रमाणे गांधी उत्पन्न करतात. त्या ठिकाणी लालसरपणा येतो, सूज असते, आग होते, प्रचंड खाज होते, ज्याला शीतपित्त असं म्हटलं जातं. आयुर्वेदामध्ये शीतपित्त, उदर्द आणि कोठ असे याचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. या प्रत्येक प्रकारामध्ये अंगावरती गांधी उठलेल्या असतात, पण शीतपित्तामध्ये वातदोषाचं अधिक्य असल्यामुळे त्वचेच्या ठिकाणी टोचल्याप्रमाणे वेदना होतात. उदर्दामध्ये कफदोषाचं अधिक्य असल्यामुळे खाज भरपूर असते. तर कोठ म्हणजेच वमनासारख्या पंचकर्म क्रिया व्यवस्थित न झाल्यामुळे पित्त आणि कफ दोष हे खूप वाढतात, कारण आपण या प्रोसिजर करताना दोषांना वाढवून बाहेर काढत असतो. पण काही कारणांमुळे ह्या प्रोसिजर व्यवस्थित न झाल्यामुळे दोष वाढलेले असतात, ते रक्ताला खराब करतात आणि त्याच्यामुळे त्वचेवरती गांधी उत्पन्न होतात, ज्याला कोठ असं म्हटलं जातं. हे पुन्हा पुन्हा व्हायला लागलं की त्याला उत्कोट असं म्हणतात. शीतपित्तासाठी अँटी ॲलर्जिक मेडिसिन्स घेतल्यानंतर बरं वाटतं, पण काही केसेसमध्ये मेडिसिनचा इफेक्ट संपल्यानंतर हा त्रास पुन्हा व्हायला लागतो. म्हणूनच शीतपित्ताचा त्रास होण्याची 5 महत्त्वाची कारणं कोणती आहेत, हा त्रास बरा होण्यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, कोणते साधे सोपे घरगुती उपाय तुम्ही करू शकता, कोणते 4 महत्त्वाचे आयुर्वेदिक उपाय तुम्ही घरी करू शकता जेणेकरून शीतपित्ताचा त्रास मुळापासून बरा होईल, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे संपूर्ण माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बाजूला बेल नोटिफिकेशनचं बटन आहे ते देखील दाबा की ज्याच्यामुळे मी नवनवीन व्हिडिओज अपलोड केले की तुम्हाला पटकन समजेल. आणि हेच व्हिडिओ जर तुम्हाला हिंदीमध्ये पाहायचे असतील तर Shree Vishwambhar Ayurveda हिंदी या चॅनलला नक्कीच भेट द्या. शीतपित्ताचा त्रास होण्याची 5 महत्त्वाची कारणं आता आपण बघूयात. सर्वात महत्त्वाचं पहिलं कारण आहे वारंवार होणारी ॲसिडिटी. शीतपित्ताच्या पेशंटला जर तुम्ही एक प्रश्न विचारला की पित्ताचा त्रास होतो का, तर हो असं ते सांगतात. वारंवार पित्त होण्याची हिस्ट्री या पेशंटमध्ये नक्कीच सापडते. अतिशय तिखट, तेलकट, तळलेलं, मसालेदार, आंबट, आंबवलेलं, बेकरीचे पदार्थ, जंक फूड, फास्ट फूड, रात्रीचं जागरण, स्ट्रेस, टेन्शन असा पित्त वाढवणारा आहार विहार ते सतत करत असतात.
पित्त वाढलं, गोळी घेतली की हा त्रास कमी होतो, पण हा त्रास मुळापासून बरा होत नाही. हे पित्ताचं सत्र सुरूच राहतं. मग एखाद दिवशी गार वारा लागल्यामुळे किंवा वेगांचं धारण केल्यामुळे म्हणजेच लघवी, संडास, उलटी असे काही वेग अडवू नयेत असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. पण काही कारणांमुळे हे वेग अडवण्यात आले की शरीरातील वात आणि कफदोष प्रकोपित होतात. पित्त हे तर ऑलरेडी वाढलेलं असतं, त्याच्यामुळे वात आणि कफ वाढल्यानंतर पित्ताचा एखाद दिवशी उद्रेक होतो आणि त्वचेवरती गांधी उत्पन्न होतात, त्या ठिकाणी लालसर चट्टे येतात, ज्याला शीतपित्त असं आपण म्हणतो. अर्थातच ही कारणं एका दिवशीची नसतात, वारंवार सतत घडत आल्यामुळे हा त्रास होत असतो. म्हणूनच दोषांचा प्रकोप करणारा आहार विहार आपण सर्वात आधी बंद केला पाहिजे. दुसरं कारण आहे ॲलर्जी. काही ठराविक केसेसमध्ये पित्ताचा त्रास नाही असं पेशंट सांगतात, मग त्यांच्यामध्ये ॲलर्जीमुळे देखील त्यांना शीतपित्ताचा त्रास होऊ शकतो. मग ती औषधांची ॲलर्जी असू शकते, म्हणजेच ॲस्पिरिन, पेनिसिलिन, क्लॉट्रिमेझॉल अशी भरपूर औषधं आहेत ज्याची पेशंटला ॲलर्जी असू शकते. त्यानंतर काही ठराविक परफ्युम्स, डिओ, केमिकलयुक्त कॉस्मॅटिक प्रोडक्टची पेशंटला ॲलर्जी असू शकते. काही केमिकल्सच्या कॉन्टॅक्टमध्ये आल्यानंतर पेशंटला ॲलर्जी होऊ शकते. बऱ्याच वेळा आपण एखादा ड्रेस घालतो तर तो कपडा त्वचेला घासून घासून त्या ठिकाणी इरिटेशन होऊन त्वचेवरती रॅशेस यायला लागतात. काही ठराविक पदार्थांची पेशंटला ॲलर्जी असू शकते, म्हणजेच मासे, सी फूड, दूध, दुधाचे पदार्थ, शेंगदाणे, तीळ, ऊस, ऊसाचा रस असे काही ठराविक पदार्थ खाण्यात आल्यानंतर पेशंटला त्रास होतो, ज्याला आपण ॲलर्जी असं म्हणतो. पण त्या ठिकाणी या पदार्थांच्या सेवनानंतर शरीरामध्ये दोषांचा प्रकोप झालेला असतो, त्याच्यामुळे ते ॲलर्जिक रॅशेस त्वचेवरती यायला लागतात. घरामध्ये पाळीव प्राणी असतील तर त्या प्राण्यांच्या केसामुळे, सलायवामुळे किंवा युरिनमुळे देखील त्वचेवरती रॅशेस येऊ शकतात. तिसरं कारण आहे विरुद्ध आहार विहार. हेही शीतपित्ताचा त्रास होण्याचं खूप महत्त्वाचं कारण आहे. बरेच लोक केळीचं शिकरण खातात, फळं आणि दूध एकत्र खातात, मुगाच्या खिचडीमध्ये दूध घालून ते खातात, नॉनव्हेज बनवताना त्यात दूध आणि दही मिक्स करून ते बनवतात, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर वरून दूध पितात, आईस्क्रीम खातात, पाणी पिल्यानंतर वरून चहा पितात किंवा उन्हातून आल्यानंतर लगेचच थंड पाणी पिणं, कोल्ड्रिंक्स घेणं, आईस्क्रीम घेणं, या ठिकाणी गार आणि गरम व्यत्यासात सेवन करणं हाही विरुद्ध आहारच आहे. त्यानंतर बरेच लोक उन्हातून आल्यानंतर किंवा अंघोळ करून आल्यानंतर लगेचच फॅन किंवा एसीच्या हवेमध्ये बसतात किंवा उन्हातून आल्यानंतर लगेचच अंघोळ करतात. तर अशा विरुद्ध आहार विहाराने शरीरातील दोषांचा प्रकोप होतो आणि शीतपित्ताचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. चौथं कारण आहे इन्फेक्शन. मग ते कोणत्याही प्रकारचं इन्फेक्शन असू देत, बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन किंवा वर्म इन्फेक्शन म्हणजे जंताचा त्रास असू देत, त्याच्यामुळेही शीतपित्ताचा त्रास होऊ शकतो. मागे डेंग्यूची साथ आल्यानंतर बऱ्याच पेशंटला स्किनवरती रॅशेस दिसत होते, त्याचं हेच कारण आहे. पाचवं कारण आपण इडिओपॅथिक म्हणू शकतो, कारण बऱ्याच पेशंटला खोदून खोदून हिस्ट्री विचारल्यानंतरही काहीच कारण सापडत नाही, तर त्या ठिकाणी आपण इडिओपॅथिक कॉज म्हणू शकतो. ही शीतपित्ताची 5 महत्त्वाची कारणं मी तुम्हाला का सांगितली, तर कोणत्याही आजाराचे उपचार करण्याआधी जी कारणं तुम्हाला बंद करणं शक्य आहे ती कारणं सर्वात आधी बंद करा, तरच तुमच्या उपचारांना चांगले रिझल्ट्स मिळतात. शीतपित्ताच्या पेशंटने कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, तर त्वचेची आग होते, खाज येते म्हणून पटकन ते थंड पाण्याने अंघोळ करायला जातात किंवा थंड पाणी भरपूर प्रमाणात पितात. पण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की याने तुमचा त्रास वाढू शकतो. या पेशंटने नेहमी कोमट पाण्यानेच अंघोळ केली पाहिजे, हातपाय धुण्यासाठीही त्यांनी कोमट पाणीच वापरलं पाहिजे आणि गरम पाणीच त्यांनी पिलं पाहिजे, याने त्यांचा त्रास कमी होतो. शीतपित्तामध्ये कंडू म्हणजेच खाज हे अत्यंत त्रासदायक लक्षण आपल्याला बघायला मिळतं. ही खाज त्वरित कमी करण्यासाठी खाण्याचा सोडा पाण्यामध्ये मिसळून त्या सोड्याचं पाणी तयार करा व ते पाणी तुम्ही खाज असणाऱ्या ठिकाणी लावू शकता, याने खाज त्वरित कमी होते. किंवा 5 ते 6 कोकम पाण्यामध्ये भिजत घाला, ते चांगले स्मॅश करून त्या कोकमाचं पाणी तयार करा व ते पाणी तुम्ही खाज असणाऱ्या ठिकाणी लावू शकता किंवा हे अशा प्रकारे बनवलेलं पाणी तुम्ही पिऊही शकता, याने खाज त्वरित कमी होते. शीतपित्तासाठी कोणते 4 साधे सोपे आयुर्वेदिक उपाय तुम्ही घरी करू शकता जे अतिशय परिणामकारक आहेत, ते उपाय आता आपण बघूयात. पहिला उपाय, 1 चमचा गुळवेलीचं चूर्ण, 2 फुलपात्र पाणी एकत्र उकळून 1 फुलपात्र गुळवेलीचा काढा शिल्लक राहिल्यानंतर तो एकदम कोमट किंवा थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये मध घालून त्या काढ्याचं तुम्ही दिवसातून 2 ते 3 वेळा सेवन करा. या ठिकाणी गुळवेलीच्या चूर्णाच्या ऐवजी जर तुम्हाला गुळवेलीची ताजी काडी मिळत असेल तर साधारण 5 ते 6 सेंटीमीटर गुळवेलीची काडी घेऊन ती चांगली ठेचून अशाच पद्धतीने काढा तयार करून त्याचं सेवन करा, याने शीतपित्ताचा त्रास खूप चांगल्या प्रकारे कमी होतो. दुसरा उपाय, त्रिफळाचं चूर्ण त्याच्यामध्ये मध घालून त्या चूर्णाचं सेवन तुम्ही दिवसातून 2 वेळा करा, यानेही त्रास कमी होतो. त्रिफळा याबद्दल संपूर्ण माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर या विषयावरती डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तो तुम्ही पाहू शकता. तिसरा उपाय, ओवा आणि गूळ समप्रमाणामध्ये एकत्र करून घ्या. समजा तुम्ही 10 ग्रॅम ओवा घेणार आहात तर 10 ग्रॅम गूळ तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून ते मिश्रण एकत्र करून घ्या व त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या बनवा आणि ह्याच गोळ्यांचं सेवन तुम्ही दिवसातून 3 ते 4 वेळा करा व वरून गरम पाणी प्या, याने शीतपित्ताचा त्रास कमी होतो. चौथा उपाय, कडुनिंबाची ताजी पाने आणून ती स्वच्छ धुवून घ्या व ती पाने वाटून त्याचा अर्धा कप रस काढा व त्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून त्या रसाचं सेवन तुम्ही सकाळी उपाशी पोटी करा.
तुमच्याकडे उपलब्ध असेल तर आवळ्याचं चूर्ण तुम्ही छोटा पाव चमचा त्या रसामध्ये घालून त्या रसाचं सेवन करू शकता. याने रक्ताची शुद्धी होऊन शीतपित्ताच्या सर्व तक्रारी दूर होतात. कडुनिंबाचा राहिलेला चोथा तुम्ही बाहेरून त्वचेवरती लावूही शकता. याने आग व खाज कमी होण्यासाठी मदत मिळते. सर्व उपाय करूनही जर तुम्हाला वारंवार शीतपित्ताचा त्रास होतच असेल तर तुम्ही चांगल्या वैद्यांकडून पंचकर्म करून शरीराची शुद्धी करून घेऊ शकता. त्याचबरोबर आयुर्वेदिक उपचारही घेऊ शकता. तर हे अतिशय परिणामकारक असे 4 उपाय तुम्ही घरी करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओविषयी काही शंका तुमच्या मनामध्ये असतील तर त्या देखील कमेंट करून नक्की विचारा. पुन्हा भेटूयात नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.